तुमचं तुरीमुळं?
मी बासंबा येथील शेतकरी आहे, अल्पभूधारक शेतकरी आहे. माझ्याकडे जवळपास अडीच एकर शेती शेती म- तूर लावलेली आहे आणि अ, खूप कष्ट करून ही तूर आम्ही वाढवली होती. या तुरीला आतापर्यंत जवळपास पन्नास हजाराचा आमचा खर्च झाला आहे. आता ही तूर काढणीला आली होती आणि या दोन चार दिवसामध्ये जवळपास शंभर ते दीडशे रोह्यांच्या कळपाने याच्यावर अ, म- यामध्ये आले आणि ही तूर एवढी खाऊन घेतली की याला शेंगासुद्धा राहिलेल्या नाहीत आणि अशी परिस्थिती या सगळ्या माळरानाच्या भागाची झालेली आहे. अ, हे जर रोह रोही, डुक्कर, हरिण, अ, रानगाई यांचा एवढा उपद्रव झाला आहे की शेतामध्ये शेती करणं अवघड झालंय. आता वाटतंय की ही शेती सोडून द्यावी, कारण गेल्या अ, म, जूनपासनं आज दहा महिने, सहा सात महिने झाले आम्ही याच्यासाठी राबलो आणि आज आमच्या हातामध्ये फक्त ह्या काड्या आलेल्या आहेत आणि ह्याही काड्या बेमोल आहेत. आमचा शेतकरी मा- ची विचार या शासनानं करावा. या रोही, हरण, डुक्कर यासारख्या अ, म- प्राण्यांचा उपद्रवापासून आम्हाला वाचवावं ही शासनाच्या अ, दरबारी आमची अर्थ हाक आहे.